जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी पुढील कोंडाईबारी घाटात दोन मालट्रक समोरासमोर एकमेकांवर धडकल्यात. या अपघातात चालक जागीच ठार तर दोन जण अडकले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला असून दोन जण कॅम्बिनमध्ये अडकल्याची घटना घडली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या कोंडाईबारी घाटाच्या खाली दोन मालट्रकची समोरासमोर जोरदार धडक झाली असून त्यात एक चालक ठार तर दोन जण ट्रकच्या कॅम्बिनमध्ये अडकून पडल्याने महामार्ग सुरक्षा पोलीस पथकातील कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन कॅम्बिनमध्ये अडकून पडलेल्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अपघात इतका भयंकर होता की दोघे मालट्रकांच्या कॅम्बिनचा पूर्णपणे चक्काचूर झाला असून मालट्रकचा चेचीस निघून दुसऱ्या बाजूला खड्ड्यात पडली आहे. अपघातात दोघे मालट्रकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून महामार्गावर अपघाताची मालिका थांबण्याचे नावच घेत नाही हे मात्र आश्चर्यच म्हणावे लागेल. विसरवाडी प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.